हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओजमध्ये. तर आज आहे गुरुवार, आता संध्याकाळच्या 6:30 वाजलेल्या होत्या. तर आज ना उकडीचे मोदक बनवलेले होते. आता बाप्पा आल्यानंतर हा मोदक एकदा बनतो, पण आता ज्यावेळी बाप्पा होते तोपर्यंत जास्तच काम होतं, नंतर गौरायचं वगैरे फराळ, त्यामध्ये हे बनवायचं झालं नव्हतं. आता परवा ज्या परड्या भरल्या त्यासाठी नारळ फोडलेले होते देवांना भरपूर, तर म्हटलं आज त्याचं भरपूर सगळं मोदक, त्या सगळ्या नारळाचं आज मोदक बनवलं होतं. तर उकड काढून मी ती फ्रीजमध्ये पण सारण तयार करून ठेवलेलं, ते दुसऱ्या दिवशी पण केलं, म्हणजे 2 दिवस हे मोदक केलं. तर ओमला हा मोदक फार आवडतो, त्यामुळं गणपती आल्यापासून त्याचं चालू राहतं की तसला उकडीचा मोदक कधी बनवणार व्हाईटवाला. आता बाकीचे जे पटकन होणारे असतात इन्स्टंट मोदक ते आपण बनवतो, बऱ्याच प्रकारचे आहेत झटपट होणारे, पण ह्या मोदकाची सर कोणत्याच मोदकाला येत नाही, ह्याला थोडासा टाईम लागतो, त्यामुळं बाकीचे कसं आपण पटकन बनवू शकतो. तर अगोदर नैवेद्य दाखवला, आता काय बाप्पा नव्हते, बाप्पांचं विसर्जन झालेलं होतं, पण घरात जे आहेत आपले तर तिथं दाखवलं. आणि आता उद्या आहे आता विसर्जन, तर त्यावेळेसुद्धा बनवू शकतो आपण. तर इथं ना कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये अगोदर खसखस भाजून घेतली, नंतर इथं खोबरं आहे ते खिसून घेतलेलं आहे आणि डायरेक्ट मिक्सरलासुद्धा बारीक करून घेऊ शकतो आपण. आणि जेवढं खोबरं आहे त्याच्या निम्मा गूळ घालायचा. माझं थोडंसं गोडच झालेलं होतं, एवढं पण नाही पण नॉर्मल गोड झालेलं. तर जेवढं नारळ आहे त्याच्या अर्धा इथं गूळ घ्यायचा आहे आपल्याला आणि हे छान सारण ह्याचं परतून घ्यायचं. आता गुळाला पाणी सुटतं ते थोडंसं आटवून घ्यायचं आणि नंतर सारण तयार झाल्यानंतर यामध्ये वेलची किंवा जायफळ पूड, दोन्ही वेलची थोडी आणि वेलची जायफळ मिक्स बारीक केलेली ती पावडर टाकलेली आहे मी, आणि ते सारण ठेवून दिलं. तर सारण मी सकाळीच स्वयंपाक झाल्यानंतर बनवून ठेवलं आणि संध्याकाळच्या वेळेला 4 वाजता हे मोदक बनवायला घेतलेलं होतं. तर आता उकड काढण्यासाठी नाही, तर ह्या वाटीनं मी 2 वाट्या पीठ चाळून घेतले तांदळाचं, इंद्रायणी तांदूळ आहे तो, आंबेमोहर घेतात पण तो मला मिळालाच नाही, आटपाडीत तर भेटलाच नाही. आणि मग यामध्ये 1 वाटी पाणी, 1 वाटी दूध असं टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ, थोडंसं चमच्याभर तूप टाकायचं आणि थोडीशी चमच्याभर साखर टाकायची, म्हणजे पारीलासुद्धा ना अशी छान चव लागली तर मग ते बरं वाटतं खायला. तर अशा पद्धतीने उकड काढली ना छान होते. आणि हे पीठ दळून आणताना बारीक चक्कीवरती दळून आणायचं, मोठ्या चक्कीवरती कसं इतर पीठं मिक्स झालेले असतात किंवा तेवढं बारीक दळत नाहीत, त्यामुळे मोदक व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे घरगुती चक्की असते ना त्याच्यावरूनच हे दळून आणलेलं होतं.
तर उकळी आल्यानंतर त्यामध्ये हे सगळं पीठ टाकायचं. तर 2 वाटी पिठासाठी 1 वाटी पाणी, म्हणजे जेवढं पीठ तेवढंच पाणी घेतलं तर चालतं, पण दोन्ही मी मिक्स केल्यामुळं 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करून द्यायचं आणि एक 10 मिनटं, 10 ते 12 मिनटं असंच ह्याला ठेवून द्यायचं, म्हणजे वाफ चांगली बसते. मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. आता नंतर जास्त वेळ ह्याला काही शिजवायचं नाही. नंतर आपण मोदक उकडूनसुद्धा घेतच असतो, पण ही उकड पण व्यवस्थित निघते एवढ्या वेळात. आपण जोपर्यंत मिक्स करतोय तोपर्यंतच गॅस चालू ठेवायचा. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की गॅस बंद करायचा आणि झाकण यावरती ठेवून द्यायचं. तर इथं तोपर्यंत चहा वगैरे झालता आमचा. आता थोडंसं पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे, कारण उकड मळताना ना आपण लागलं तर थोडंसं कोमट पाण्याचा हात घेऊन मळायचं. शक्यतो वरून जास्त पाणी लागत नाही, फक्त पाण्याचा हात घेऊन मळलं तरी उकड छान होते. आणि आता ही तयार झालेली उकड आता बऱ्यापैकी एक 10-15 मिनटं तर अशीच राहिली असेल. कढई पण थोडीशी हलकी गरम होती. आता हे असं चांगलं परातीतच घ्यायचं किंवा मोठं ताट घ्या. आता थोडंसं गरम आहे, हातानं बारीक करू शकत नाही किंवा मिक्स करू शकत नाही, तर असं पेल्यानं ना ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पेल्यानं वाटीनं मिक्स केलं तरी चालतं. तर सगळ्या गाठी फुटेपर्यंत आपल्याला एकजीव करून घ्यायचं. एक 5-7 मिनटं असं पेल्यानं मळून घेतलं, नंतर मग आता थोडंसं थंड होतं, हातानं आपल्याला ह्याचा एकसारखा गोळा करून घ्यायचा आहे. आता छान गोळा तयार झाला, पण ह्याला नॉर्मल पाण्याचा हात लावावा लागला, जास्त पाण्याची पण गरज पडत नाही. पीठ छान झालं एकसारखं. आणि पाणी लावलं नसतं तरीसुद्धा चाललं असतं, पण पाणी थोडासा हात लावून मळलं तर पीठ आपलं चांगलं होतं. उकडीच्या मोदकासाठी हीच पीठ आपलं जर चांगलं व्यवस्थित उकड निघले आणि पीठ चिरलं नाही ना तर मोदक व्यवस्थित करायला येतात, नाही तर चिरायला लागले तर मग आपण भरायला लागलं तर ते तुटतात मोदक. तर फक्त आता 2-3 वेळा मी पाण्याचा असाच एवढाच हात फक्त ह्यामध्ये बुडवून अशा पद्धतीने मळून घेतला आणि छान अशी ही पारी तयार होत होती. पारी करून बघितली. आता ज्यांना मोदक येत नाहीत ना, आता मला पण काही इतका परफेक्ट येतो असं मी म्हणणार नाही, पण येत नसेल तर मी तुम्हाला 2-3 पद्धतीने मोदक करून दाखवते. सुरुवातीला पारी करून घ्यायची, सारण भरायचं आणि नॉर्मल आहे असा गोल करून घ्यायचा. आपल्याला जर आकार द्यायला येत नसेल तर किंवा पाकळ्या करायला येत नसतील तर. आणि नंतर असं टूथपिकची काडी घ्यायची, तर त्याच्या मदतीनं ना अशा तुम्ही ह्याला पाकळ्याचा आकार देऊ शकता. तर अशा पद्धतीने पण तुम्ही मोदक बनवू शकता किंवा मोदकच्या साच्यात घालून पण तयार करता येतात, पण त्यात थोडंसं जाड होतं आणि जाड झाल्यावर काय होतं मग ते नुसतं पीठ खाल्ल्यासारखं लागतं. आमच्यात जी ही पारी असते ती जास्त जाड झालेली आवडत नाही आणि सारण भरपूर हवं असतं. लाटून केल्यानंतर भरपूर पातळ होते, पण सारण पण यामध्ये भरपूर बसतं अशा पद्धतीने केलं तर. हे जास्तच पातळ झालेले आहे, अजून थोडीशी तुम्ही जाड ठेवली तरी चालू शकते, तुम्हाला किती हवी आहे जाड पातळ त्या हिशोबानं. आणि ह्या नुसता आपण साधा मोदक भरतो ना त्या पद्धतीने याला चुन्या किंवा अशा प्लेट पाडून घेतल्यासारखं करायचं आणि अशा पण कळ्या छान दिसतात. जे आपण साध्या पद्धतीचं मोदक करतो बघा त्या पद्धतीने अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदक भरून घेऊ शकता. आणि थोडंसं पीठ लावून मी लाटलेलं आहे, एकदा पीठ लावलं तर बास होतं, सारखं सारखं लावायला लागत नाही. आणि आता ही आपली पारंपरिक मोदकाची पद्धत आता खाली बसून म्हणलं हे सगळं मोदक अशा पद्धतीने करून घेऊया. तर लाटून पण करू शकता किंवा मग तुम्हाला मग ह्याची पारी जर व्यवस्थित आली तर कळ्या पाडणं काही एवढं पण अवघड नसतं. अशी छान अशी एकसारखी पारी करून घ्यायची, थोडंसं खालच्या बाजूला जाड ठेवायची म्हणजे फुटत नाहीत, आणि वरच्या कडा आहेत त्या पातळ करून घ्यायच्या आणि हाताने ना अशा एका बोटाच्या हे एवढंच अंतर ठेवायचं आणि ह्याला अशा ह्या देऊन कळ्या देऊन घ्यायच्या आणि नंतर भरपूर सगळं सारण बसतं यात. आता मोदकाची साईज मोठी केली ना कळ्या आणखी भरपूर पडतात आणि तुम्ही केवढ्या साईजचा छोटी साईज केली तर कळ्या कमी पडतात. पारी जेवढी मोठी करचाल तेवढ्या कळ्या भरपूर मोठ्या होतात. मग अशा कळ्या फक्त एका साईडला झुकवत आपल्याला गोल गोल करून घ्यायचं आहे. हा असे मोदक बनवायला थोडा वेळ जातो पण मोदक छान होतात हातावरती केलेले. लाटून केलेले पण व्यवस्थित येतात, पण मोदक करण्याची ही उकडीचे मोदक म्हटल्यानंतर ही पद्धत एक आहे. तर अशा पद्धतीने भरून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे बऱ्यापैकी अर्धे मोदक केले आज आणि राहिलेले आहेत ते उद्यासाठी ठेवलेलं होतं. तर काल ओम थोडा बाहेर गेलेला होता, त्याला याई संध्याकाळी म्हणजे सांगलीला त्यांचं फुटबॉलची मॅच होती तिकडं गेलेला, त्यामुळं आज म्हटलं थोडंसं करूया. आणि त्याला जास्त आवडतात, केल्यावर सगळेच खातात पण त्याला सगळ्यात जास्त आवडतात, म्हणजे तो सारखं चालू असतं की तसं मोदक कधी करणार करणार असं. त्यामुळं 2 वेळा मी उकडून घेतले. तर हे असं हाताने केलेलं. आणि थोडेसे आंबे, आता केळीचं पान नाही म्हणून आंब्याची पानं जरी कट करून टाकली तरी नाही चिटकत, किंवा चाळणीला तूप लावून ठेवलं तरी पण नाही चिटकत. मीडियम गॅसवरती एक 15 मिनटं उकडून घ्यायचे. आणि हे लाटून केलेलं बघा एकदम पातळ होतं, त्यामुळं आतलं सारणसुद्धा दिसतंय. तुम्हाला जर भरपूर सारण हवं असेल तर मग असा लाटूनसुद्धा तुम्ही करू शकता. तर हे लाटून एवढं केलेलं होतं, वरून छान तूप आणि केशर असेल तर केशरच्या काड्या ठेवू शकता.
माझ्याकडे काय ते नव्हतं, त्यामुळे मी.
केशर माझ्या असंच केलेलं आहेत. आणि राहिलेलं थोडंसं पीठ आणि सारण मी ते फ्रीजला ठेवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पीठ थोडा वेळ बाहेर काढून ठेवलं सारण ते, आणि नंतर त्याचे पण हातावरतीच असे मोदक तयार करून घेतलेले. तर ते दुसऱ्या दिवशीसुद्धा अगदी व्यवस्थित मोदक आलं. त्यामुळं इंद्रायणी तांदळाचेच हे मोदक होते, ह्याचा वाससुद्धा छान राहतो. तर हे दुसऱ्या दिवशी केलेले मोदक होते.